कानपूरमधील रमादेवी चौकाजवळ राष्ट्रीय महामार्ग एकोणवीस वर दिल्लीहून वाराणसीला जाणाऱ्या एका डबल डेकर स्लीपर बसला अचानक आग लागल्याची गंभीर घटना घडली. पहाटेच्या वेळी सुमारे तीस ते चाळीस प्रवासी बसमध्ये झोपलेले असताना वरच्या डेकवर ठेवलेल्या अतिसामान आणि ओव्हरलोडिंगमुळे आग लागली. आगीची माहिती मिळताच चालक वाहक यांनी अलार्म वाजवला. आग पसरू लागल्याने अनेक प्रवाशांनी आपले प्राण वाचवण्यासाठी चालत्या बसमधून खिडक्या आणि दरवाजांमधून रस्त्यावर उड्या मारल्या. काही जण जखमी झाले, पण त्यांचे प्राण वाचले. रमादेवी चौकात कर्तव्यावर असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि जळत्या बसमध्ये प्रवेश करून अडकलेल्या अर्धा डझन प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. स्थानिकांनीही मदतीचा हात दिला. प्राथमिक तपासात शॉर्ट सर्किट हे आगीचे कारण असल्याचे समोर आले आहे. परंतु बसच्या छतावर ठेवलेल्या प्रचंड सामान आणि धोकादायक वस्तूंमुळे आग वेगाने पसरली, असे पोलिसांनी सांगितले. प्रवाशांनी सामान ओव्हरलोड करण्याबाबत आधीच सांगितले होते, पण दुर्लक्ष झाले. या आगीत रोख रक्कम, कपडे, दागिने, लॅपटॉप आणि महत्त्वाची कागदपत्रे असे लाखो रुपयांचे सामान जळून खाक झाले. अग्निशमन दलाच्या सहा गाड्यांनी सुमारे एक तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. तोपर्यंत बस पूर्णपणे जळून गेली होती. यामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक दोन तास विस्कळीत झाली होती. Bureau report, Kanpur.